Good morning, life of Gosavi YouTube चॅनलवर तुमचं स्वागत आहे. तर आमच्याकडे चंपाषष्टी हा महोत्सव छान पद्धतीने साजरा केला जातो.
साडी लेने की.
त्यांचं मन मोठं आहे, फक्त घ्या.
पुढच्या वर्षी ना आपण कल्याणला साड्या.
दाखव रे.
इकडे तुम्ही या, चला.
सासू तुला चप्पल देते, गिफ्ट घेऊन टाक ना. चंपाषष्टीसाठी आमच्या बायका साड्या घेण्यासाठी आल्या पिंपळगाव टेक्स्टाईलला. आता त्याच्यामध्ये चॉईस यांना काय होतंय ते बघू.
क्वांटिटी में मिल, मिलेगी.
बस ना पमध्ये.
सेम पैटर्न वो साड़ी दिखाओ. क्या होता है, आप डालोगे, हम पसंद करेंगे, आप बोलेंगे हमको इस, इसमें क्वांटिटी नहीं है.
अवेलेबल
जो अवेलेबल
कितने पीस चाहिए? उसके हिसाब से बताते, कितने पीस चाहिए?
हमको ना पंद्रह सोलह तो लगेंगे, है ना?
पॅटर्न सांगा ना तुम्ही असं ना.
पॅटर्न असो काय असो, अवेलेबल पीस पाहिजे, महत्वाचं ते. नहीं भैया, मत
बैठे हैं ना, वो सबको साड़ी ले के देने वाले हैं ना, तो उनसे पूछो. बताओ क्या रेंज की साड़ी लेने की.
त्यांचं मन मोठं आहे, फक्त घ्या.
पुढच्या वर्षी ना आपण कल्याणला साड्या.
दाखव रे.
हा ना.
काकू लागली उचकायला.
तिला शॉपिंग करायची आहे तिला. हा.
घटासाठी जे पाणी लागतं ना, ते आणण्यासाठी सगळे जेंट्स नाशिकला गेले होते.
आरतीची वेळ.
हो, इकडे ना, ते काढताय.
व्हिडिओ काढतोय. ही टोळी निघाली.
आयफेल टावर द्यावा आता, ग्रिलिंग कोणी वर्ल्डमध्ये यांचा रेकॉर्ड द्यावा आता.
हे चालले.
हॉटेल करण ढाबा तुमचं सर स्वागत करत आहे. खतम. इकडे बाहेर ए, बरं इकडे बा. बाय बाय.
काय व्हिडिओ चालू आहे का? चला चला, मग बाटली द्यायची. तुझी बाटली कुठे आहे? लागते देऊ रे तुला अजून आहे का काढून देऊ? नाही नाही, राहू दे. चला.
हा, चलो चलो.
अहो आजू, पाणी घेऊन आले ना तुम्ही?
हो.
घट स्थापनेचं साठी गोदावरी नदीचं पाणी आणायला हे पोरांना घेऊन रामकुंडाहून.
रामकुंडाहून आणला आम्ही.
हा, म्हणजे गोदावरी नाशिकची ना.
हो.
मग हे आता पोरं पायी पायी घेऊन आले आणि हे काही नाही, गाडी चालवत होते आणि त्यांना
हो, मी गाडी चालवत होतो आणि त्यांना आहे ना अं, जे लागेल, पाणी लागेल, खाण्यासाठी काही लागेल, या गोष्टी या गोष्टी प्रोव्हाइड करीत होतो.
झोपच झालेली नाही, डोळे सुजलेले. चला आता मी घट स्थापनेसाठी मंदिरात चालली आहे. आमच्या बायका ओळख करताय माझी. कोण आहे रे, कोण आहे रे, कोण आहे रे? Tick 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 tick. काय करते लीना? फरचीच पुसली नाही, पाणी लागतंय लीना, आधी पाणी.
अगं धुवायचे ते देव अजून.
मग धुतले नाही सकाळपासून, काय केलं ग तू?
हो ताई, रश्मी ताई.
रेश्मा ताई म्हणते तू देवा.
अहो, त्या सरला म्हणत होत्या.
हा ना.
मी म्हटलं चेष्टेने तुम्हाला म्हणताय का काय? मी म्हटलं का ताई तुम्ही कोणाची करू.
हा मग
आता मंदावहिनी काय सांगते, थांब ना.
फुलं ते उचलून घे ना मागचे सगळे.
हा, सगळं उचल.
हा, दे इकडे माझ्याकडे ते फुलं आण.
आंघोळ घालायची, अभिषेक कस काय गादी खंडेरावला आंघोळ- ओय!
आधी बाई, आता खाली गेला असता माझा भाऊ.
बाई, मी पाहिलंच नाही हो लेकरू मागे.
तुम्ही बाहेर काय करताय?
तुम्ही आतमध्ये काय करताय?
अगं तो ऊन पडत होता ना.
तुम्हाला तुम्हाला कोणलंय, मी कोणलंय सगळ्यांना.
अगं ऊन पडत होता म्हणून आत.
करायचंय का?
हे काढलेली ना.
सगळ्यांनी
हे बांगड्या.
अहो ताई, सगळ्यांनी अभिषेक करा.
हा, तिकडे टाकले बाई.
हा, टाक.
हा.
ते पंचामृत ते टाका ना. हो ताई, या ना अभिषेक करायला खंडेरावला. जोडू लागल रश्मी ताई, वरती जाऊ द्या. यळकोट यळकोट जय मल्हार.
जय मल्हार.
यळकोट यळकोट जय मल्हार.
जय मल्हार.
ओम मार्तंड भैरवाय नमः. ओम मार्तंड भैरवाय.
नमः.
ओम मार्तंड भैरवाय नमः.
ओम मार्तंड भैरवाय नमः.
ओम मार्तंड भैरवाय नमः.
मार्तंड भैरवाय नमः.
ओम अरे ते
ओम मार्तंड.
बस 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 आता बस बस
पुसायचे कपडे ओले होऊ राहिले.
ए, ते रुमाल उचलला, रुमाल उचलला.
आता.
हे बी उचला ना टॉवेल ना.
हा एक ही उघड.
ए बस, पाणी नका ओतू आता, बस.
अहो, संपवून टाकू नका ना.
घट्टाला पाणी पाहिजे ना.
ए संपून टाकून सगळं मध्ये जाईन, बस झालं आता.
बरं झालं, बरोबर आहे.
हो हो हा.
का याच्यात कलशात टाकायला राहू दे ते.
हा, झाकण झाकण.
ते बघ तिथलं ताई, तिथलं व्यवस्थित काढ.
ते हातानेच काढावं लागेल ना वाकून थोडंसं.
डायपर आहे.
अगं,
पिवळा. ए, दे, दे, दे.
ती बोलली तुम्ही सांगा म्हणे एवढं बाबांना, तुम्ही पाठवून द्या मग.
ना वाटायचं ना टोकायचं काही नाही, काही माझी गंमत झालेली बाई.
काय काय घरात
त्यांनाच द्यायला गेली ती इतक्या जस्ट.
कधी आले ग? हा ना.
म्हणून मी मला म्हटलं तुला इथं सोडतो.
चंदनाचा मळवट भरताय का?
नाही, अजून एक डोळ्याचं बाकी.
लहान मुलं नादी लागतात ना.
हा, जा. ए, गेलं का गं? ऐ, पुरी.
पुरी.
थांब, देते, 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 देते.
हा ना, तिने नाटक आहे बाबा पोरं. मम्मी गेली तुझी यांच्या पायाला असे पोरं कोणाचं चप्पल हा ना, म्हणजे मला माहित असतं मी पण गेलो असतो की असं पळायला आणि इकडं तिकडे जायला माझं.
मग त्याला माहित नव्हतं.
नाही.
अरे,
इकडे या साईडची कोण राहते?
म्हाळसा बानू.
आणि तिकडची बाण आहे का?
कोणत्या साईडनी बानू असते हो?
उजव्या बाजूला भाषा असते.
हा,
त्यांच्या त्यांच्या उजव्या बाजूला.
सख्खी बायको कोणती?
खंडेरावला फोन करून विचार.
अगं, दोघी सख्या बायका आहे ग, काय बोलती? राग येईल ना त्यांना.
ओ, असं नाही ना, एक प्रेमाची असते.
मग नाही नाही, दोघी दोघी प्रेमाची
बानू राहते ना प्रेमाची, म्हणजे
बानू असते ना
आहे ग.
तिची भक्तीमुळे ते प्रेमात पडली.
प्रेमाचे.
हा हा.
हा का?
एकच असते, तिचे दोन रूप असतात. देवीचंच रूप आहे ते.
असं असतं का? बाई शीत शीतलला खूप माहिती आहे आमच्या.
सासू एक तुम्ही. ती एकच असते पण तिचे रूप दोन असतात.
Okay okay.
बस मला कट.
किती छान रांगोळी काढते प्राजक्ता.
हार आहे ना, हार येईल ना गळ्यामध्ये, मग ते खूपच लांब होईल. आता आणतील ना हार इकडे बघ ग.
ऐका ना भाभी, फक्त एक सिंगलच टाका, बाकी एक पाठीमागे ठेवलं तरी चालेल, कारण की मग ते पोत झाकले ना, पोत झाकली जाते.
बघ ग जरा.
जाऊ दे ना. काकू कानातलं हेच घालायचे ना?
हो आहे ना, एक इथल्या कानातलं नाही आहे का एक यांच्याकडे? चले इकडे तुम्ही तुम्ही या, चला. ज्याच्या ज्याच्या सालाला त्याने पुढाकार घ्यायचा, आपलं आपलं करायचं देवाचं. म्हणजे मी क्लिअर करते.
फिरवत असतो म्हणजे आम्हीच केलं असं. हा टाक ना.
केलं कुणी हो? तुम्ही केलं का?
हो ना.
शीतले, तू काय कॉपी करते का?
ताई फुल भरून देऊ ना.
काय काय काय
हा आणते ना.
बघ, मान्य केलं ना तू हे?
ते नाही माझ्याकडे, मी होते ते.
हे घ्या आजी.
बघू सुपारी द्या ताई दुसरी.
त्याला आधी पाच बोटं लावावं लागेल ना.
हा, म्हणून तर म्हणून पाणी टाकलं ना ते.
ओ ताई पैसा घ्या, सुपारी घ्या.
पैसा टाकला, सुपारी पोकळ निघाली ती.
सुपारी टाका.
हा, म्हणून तरंगत होती ना.
हा.
हम्म. ती लागून जाते लगेच.
ती तरंगतीच आहे. सुपाऱ्या सगळ्या अशाच पोकळ येत्या आता.
हो, पोकळ येतात.
मंदानी तुम्ही का बरं पिवळी साडी नाही घातली?
मला अजून लय घरी काम करायचंय, करू लागायला चाल ना.
चला ना, येते ना. थांबा हो जरा, आमच्या ताईंची साडी चांगली करू द्या.
नको नको, काही नको, मला चांगलं आणि चुंगलं सगळ्यांना माहिती.
नारळ आणा मीना ताई, नारळ आणा.
हो.
कुठे आहे? तेव्हा तिथे ठेवलं.
तुझ्या जवळच्या पाठीमागे
याच्यातली सुपारी बी पडून गेली खाली.
हा, त्याच्यानेच तुला ह्याच्याने त्याच्याने काय?
मी त्याच्या खालचं पुसलं होतं हे. तिथलं खाली दुसरं घे ना.
अरे मग आता नाही आहे दुसरं नाही आहे.
नाहीये दुसरं, तेच देवाचं चांगलं कापड आहे.
कापूस आहे का कापूस?
काय लावायचं
कल्याणी घे ना त्यांच्याकडे आहे का बघ तिथं
हा, कापूस घे ना. कुठे का?
हा धर धर, एवढंच.
पिशवीमध्ये बघ कापूस आहे का? आहे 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 हा.
हा, बस झालं.
हारवाला नाशिकला गेला होता, थोड्या वेळाने बनवून देणार आहे. मग आणले की लावून.
तूप टाकते तू त्यामध्ये?
आता? ते ते वायाला जाईन ना, वायाला जाईन ना, मग जाऊ दे.
आजीला वरून घे ना. नाही, इकडच्या इकडच्या
तेल आणि तूप एकत्र नाही करत ना माई.
अगं पंचामृत आहे ना ते.
पंचामृत आहे ना ते, ते वायाला जाईन ना. तेल तुपाचं काय करायचंय आपल्याला? ते काय खायचंय का? खायला तेल तूप एकत्र नाही करू.
बघ ना आमच्या मोठ्या जाऊ बाई कशी डेंजर भांडते माझ्यासोबत.
हा, भांडती ना, तिची बहीणच आहे मी म्हणून भांडती.
एक बघ.
जाव असती तर ती मला बोलून देईल काय गं? हा? ती म्हणून कोण आली सखीची नक्की. बरोबर आहे की नाही ग रेणू? ती सांगती शहाणी अजून मला.
डायलॉग कसला भारी होता.
मागे सरकायचं का मंदाकिनी थोडस?
थांब ना.
चाललं नव्हतं.
आणि सगळ्यांनी एक सांगते, सगळ्यांनी चंपाषष्ठीच्या दिवशी एकत्रित येऊन सगळ्यांनी देव भेटायला आणायचे, सगळ्यांनी देव भेटायला आणायचे. तुझ्याकडे आहे ना ते हे काय ड्युटी
मी आणते दरवर्षी. हो
कुंकू दे का तुझ्याकडे?
बुडली पण आहे ना तुझ्याकडे?
पाहावं लागेल बरं का, आई वाटतंय गुळ.
आहे ना, तुमची बुदली आहे ना.
हा
मग
खंडेरावाला वाहिलेली गुड्डीने वाहिली होती, बाबांनी नेलेली होती ड्युटी बुडली घेऊन यायची बरं का, पाजळून आणायची ड्युटी.
पाजळून
काढा काढा ते कड हे करायचं त्याला कोऱ्या कपड्याचं, नवीन सफेद कोरा कपडा.
पाजळणं म्हणजे काय?
पाजळणं म्हणजे मी सांगते, कोरा कपड्याची हे करायची, ती त्याच्यात ठेवायची, मग त्याच्यात तेल टाकायचं, भिजवायचं तो का काकडा.
हा करायची ठेवायची. हा
हा, मग तो आणायचा, पेटून आणायचा इथपर्यंत.
काकडा करायचा. ओके ठीक आहे,
सगळ्यांनी देव आणायचे बरं का भेटवायला.
आमच्याकडे टाक नाही.
होता ठेवायचं का?
म्हणजे मग तुम्ही अजून देव नाही केलं?
टाक नाही तिथे. नाही, नाशिकला.
मग ती नाशिकहून घेऊन येईल ना. नाशिक काय तुमचे टाक घेऊन येईल.
टाक आपले बरं का. खंडेराव महाराज, माता भैरवनाथ बरं का गं?
संगमनेरची ताई पण घेऊन येणार आहेत.
मग तिला त्याच्या पुढं खोबऱ्याची वाटी, मग दुसरा टाक ठेवायचा, म्हणजे पानावरतीच बरं का. मग त्याच्या पुढं तुमच्याजवळ जेवढे टाक आहेत तेवढ्या खोबऱ्याच्या वाट्या समोर ठेवायच्या, तेवढ्या हळद भरूनच ठेवायच्या.
त्या खोबऱ्याच्या वाटीमध्ये
हा. तीच खोबऱ्याची वाटी इथं उधळायची. एक चंपाषष्टीला, एक पुष्य पौर्णिमेला देवाचं लग्न असतं बरं का, देव आपल्यावरती राग भरतात त्याच्यासाठी पुष्य पौर्णिमेला सुद्धा देव भेटवायला आणायचे. माझं असतं कडकण्या बिडकण्या सगळं केलेलं असतं. परत चैत्र पौर्णिमेला, चैत्र पौर्णिमेला देवाचा दिवस असतो.
चांगलं शिकण्यासारखं असेल
देवाचं तेच असतं. असं तीन आणि कडकण्या ह्या आणल्याच पाहिजे.
आणि असं काही नाही
ऐका ना, मी काय
मागच्या वर्षी
मी काय म्हणते, आदल्या दिवशी रात्री अं, त्या याच्यावर ठेवून जर आणलं इकडे तर चालेल ना? त्याच दिवशी उचलावं.
त्याच दिवशी तुमच्या घर, तुझंच घर आहे ना हे?
हो, नाही मग मी तिकडनं येताना
तू येताना घेऊन ये. तुझ्या घरी इथं तुमचं घर वाटलेलं नाही ना?
नाही, नाही.
म्हणून तुझी सासू जोपर्यंत जिवंत आहे तोपर्यंत तुम्ही इथलाच मान पाणी म्हणजे आता ते मला काही पण म्हणू.
हो ना, हो ना.
नाही,
असं कशाला बोलताय? तुम्ही बरोबर नाही माहिती आम्हाला, नाही का?
देवाचं सांगितलं काय
आणि खरं शिकला पाहिजे आणि केला पाहिजे. मी प्रत्येक वेळेला
त्याच्याखाली ताट नाही ठेवायचं
असं असं काय करू काय करू विचारून करते सगळं.
हे एवढा दिवस ललिता काकूला फोन करायची किती दिवे करायचे काय.
अक्षदा टाक त्या दिव्याखाली.
ललिता जीजी पण दोघींना विचारून.
तसं नाही ठेवलं.
तूच ऐश्वर्या. आता घट बसून झालेले आहे. आता सगळे सगळे त्यांच्या त्यांच्या कामामध्ये चालले आता.
पूजा झाली ना आता झाडू मारायचं.
खूप छान काढली खरंच.
बताओ.
म्हणून शीतलला सांगितलं, ती बाहेर काढली ती.
आजूला कशी द्यायची शिव्या? शिवी देऊन दाखव ना आजूला.
आजूला काय, आजू काही बोलती नाही ना, बसते. तरी देते कधी कधी शिवी. का आजू?
अगं पायांना कशी वाटते बघ.
संबंध आहे का?
पायांना कशी वाटते बघ.
अहो, माझा पाय खूप मोठा आहे.
तू नाही का काकू घालून बघ, तू नाही का
काय करू मी?
गा- बरं, घालून टाक. तिच्या समाधान.
नवीन घेऊन द्या.
सासू तुला चप्पल देते, गिफ्ट घेऊन टाक ना.
नवी घेऊन देते, काय टेन्शन नाही.
चला ना गाडी घे.
हो चालेल.
काय तांब्या आहे बरं का गाडीमध्ये?
काय मागितलं म्हणे चप्पल.
काढून ठेव, मी संध्याकाळी आणि द्या मग.
अहो, लगेच घेऊन जा, लगेच.
तर तुम्हाला कसा वाटला आजचा ब्लॉग? आमची चंपाषष्ठी घट स्थापनेची तयारी, आमची शॉपिंग आणि आमच्या लोकांनी जे पाणी घेऊन आले नदीवरून, तुम्हाला कसा वाटला आजचा ब्लॉग तर नक्की कळवा. लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा. Thank you so much.